नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कलाला फारच टेन्शन आलेलं असतं. त्यामुळे ती अद्वैतला सतत सांगत असते की मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि ही गोष्ट आता रोहिणीच्या लक्षात येते. त्यामुळे ती म्हणते की ही माझा प्लॅन खराब करून टाकेल, म्हणून ती आता पटकन जाते आणि म्हणू लागते की अगं चल तू इकडे, नेहमी नेहमी काय तुमचं सुरू असतं, इथे कार्यक्रम किती स्पेशल चालू आहे. इतक्यात नैना खाली उतरून येते आणि ती घाबरतच खाली येत असते. दुसरीकडे मात्र घरातल्या सगळ्यांना तिच्याकडे बघून आनंद होतो, परंतु कलाला मात्र टेन्शन आलेलं असतं. आणि रोहिणी आल्या आल्या तिला विचारते, कला तुझं चल आता इकडे आपल्याला काय करायचं आहे, इथं फंक्शन आहे. आणि रोहिणी नैनाला आल्या आल्या विचारते, अगं तुझं पोट, आणि म्हटल्यावर लगेचच ती घाबरते, काय झालं माझ्या पोटाला? तर म्हणते, अगं बरं नव्हतं ना तुला, ते विचारते आहे मी, चल आता ये. आणि असं म्हणून हळूच तिला स्टेजवर घेऊन जाते. त्यानंतर पुन्हा कला अद्वैतला म्हणू लागते की मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे, पण त्याचा फोन चालू असतो, त्यामुळे आता तो बोलू शकत नाही. इतक्यात आता नैनाचं सुद्धा लक्ष कलाकडे जातं की ही अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करते आहे. दुसरीकडे आता सगळेजण तिच्या ओटी भरण्याची तयारी करत असतात आणि त्यानंतर मात्र आता लगेचच आबा म्हणू लागतात की रोहिणी तू पण तुझ्या सुनेची ओटी भरून घे. तेव्हा मात्र ती म्हणते की हो भरणार आहे. आता आबा म्हणतात की चांदेकरांकडनं तुला एक खास गिफ्ट आहे बरं का सुनबाई. त्यानंतर मात्र लगेचच रोहिणी म्हणते, तुम्ही द्यालच हो तिला गिफ्ट, पण त्याआधी सासू म्हणून मला तिला काहीतरी द्यायचं आहे. आणि त्याच्यासुद्धा आधी आता नैना आपल्याला सगळ्यांना एक मोठं गिफ्ट देणार आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र आता सगळ्यांनाच फारच आश्चर्य वाटतं की आता नैना कुठलं गिफ्ट देणार आहे, म्हणून सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतात. तेव्हा मात्र आता लगेचच रोहिणी विचारू लागते, चालेल ना मी तुला गिफ्ट दिलेलं आवडेल ना तुला? तर नैना मात्र होकार देते. त्यानंतर मात्र आता लगेचच उभी राहा असं म्हटल्यावर ती पटकन उभी राहत नाही, म्हणून जोरातच त्याला उठून उभी करते रोहिणी. आणि सगळेजण म्हणतात हळू आहो ती पडेल. तर तेव्हा आता लगेचच आबाई उठून उभे राहता, काय चाललं आहे रोहिणी तुझं, असं वागतं का कोणी, असं म्हणून ओरडतं तिच्यावर. तेव्हा मात्र रोहिणी म्हणते की हो आबा, हिची ओटी भरण्याआधी मी हिची आधी खोटी नाटके सगळ्यांच्या समोर दाखवणार आहे. आणि असं म्हणून आता ती तिच्या पोटाला हात लावते आणि तिथे लपवलेली उशी मात्र ती जोरातच काढून फेकते आणि त्यामधल्या सगळ्या चिंध्या चिंध्या सगळ्यांच्या समोर उडतात. आणि हे बघून कलाला फार टेन्शन येतं. इकडे संगीताला मात्र चक्कर येऊन ती कोसळते. दुसरीकडे आता संगीताची तब्येत खूप खराब होते, त्यामुळे आता नैनाला फारच टेन्शन आलेलं असतं की आता काय होईल. आणि इकडे कला मात्र तिला पदराने हवा घालू लागते आणि इतक्यात आता संगीता धावूनच आता नैनाच्या अंगावर जाते की तुला काय अक्कल वगैरे आहे का, काय वागायचं कसं वागायचं, किती मोठं पाप केलं आहे, एवढं प्रेम करणारं सासर तुला भेटलं आहे आणि तू काय करते आहे, तुला समजतं तरी आहे का, असं खूप काही तिला बोलू लागते. इतक्यात मात्र आता कलाच्याही डोळ्यात पाणी येतं. दुसरीकडे आता लगेचच नैनाचे वडील पण तिला फार बोलू लागतात. तेवढ्यातच मात्र आता नैना मनाशी म्हणते, हे सगळं काही मला सावरून घ्यायचं होतं पण मध्येच गोंधळ झाला. तेवढ्यात आता रजनीसुद्धा तिला बोलू लागते, कशी आहे गं तू? मला हिच्यावर संशय होताच पण काही वाटलं नव्हतं ही असं सगळं करेल. तुला एकदाही तुझ्या आईवडिलांचा चेहरा डोळ्यासमोर आला नाही का? असं म्हणून आता रजनीसुद्धा नैनाला खूप सुनावते. इकडे आता काय चाललं आहे आबा विचारतात की चांदेकरांना आम्ही चांदेकर सुनांना लक्ष्मी मानतो आणि तू हे काय केलं आहे? आणि इतक्यात मात्र आता संगीता अजूनच चिडते आणि पुन्हा तिला खरं खोटं सुनू लागते. इकडे लगेचच मोठ्याने सरोज आवाज करते, बस करा तुमची ही नाटकं आणि चांदेकरांना फसवायला तुम्हाला काय वाटतं? कोणीही येतं आणि चांदेकरांना फसवून जातं, हे असं चालणारच नाही आता अजिबात. आणि इकडे मात्र आता लगेचच सरोज अजूनही नैनाला सुनावते आणि काय तुमची नाटकं सुरू आहे अजून बोलू लागते. तेवढ्यात आता रोहिणी राहुलला खुणावते तर लगेच राहुल पण पुढे जातो आणि मामी खरं बोलते आहे तू, हिने सगळ्यांना फसवलं आहे, सगळ्यात जास्त मला फसवलेलं आहे. या घरामध्ये हे प्रेग्नन्सीचं तिकीट घेऊन ही घुसलेली आहे. हिने माझ्याशी खोटं बोलून लग्न केलं आहे, खूप फसवलं आहे, हिने मला स्वप्न दाखवलेले आहे, एका खोलीत राहून फसवलं आहे. इतक्यात अद्वैतचाही आता ताबा सुटतो आणि तो म्हणतो, राहुल तू शांत हो, ही मुलगी अशीच आहे, हिला सवयच आहे तशी, हिने सगळ्यात आधी मला फसवलं, लग्नातून पळून गेली, त्यानंतर आता मी त्यातून सावरलंच होतं तर तुझ्याबरोबर लग्न लावून दिलं, तर माझ्या भावाने तुला इतकं चांगलं जपलं, इतकं प्रेम दिलं आणि तू आता त्यालाही फसवलं. तर तेव्हा मात्र आता राहुल म्हणतो, मी खरं तर तुला विचारणार नाही तरी हिंमत करून विचारतो की तू असं का केलं? आणि इतक्यात रोहिणी म्हणते, राहुल तू स्वतःला सांभाळ. तर तेवढाच सोहम येतो आणि राहुल शांत हो असं म्हणू लागतो. इकडे आता संगीतालाही फार वाईट वाटत असतं. दुसरीकडे मात्र आता रोहिणी खूप चिडलेली असते आणि ती सुद्धा आता खरे फॅमिलीला नावं ठेवू लागते. दुसरीकडे मात्र सरोज तिथे येते आणि म्हणू लागते, काय ग कला, नाही तेव्हा तुझं फार तोंड सुरू असतं आणि मग आता कशी शांत बसली असती, पोपटासारखी बोलत असते. तर तेवढ्यात आता संगीतामध्ये पडते, हात जोडते आणि म्हणते, आम्हाला तुमचा राग मान्य आहे पण माझ्या लेकीला यातलं काही माहिती नाही, आम्हाला कोणालाच काही माहिती नाही. इतक्यात आता नैना म्हणते, शांत बसून उपयोग होणार नाही, आता मला काहीतरी बोलायलाच हवं, नाहीतर हे सगळं माझ्यावरच उलटेल. म्हणून जोरात आता नैना ओरडते, थांबा बस करा, आता मी काही हे एकटीच सगळं सहन करणार नाही, या प्लॅनची जी करता करविता आहे तिलाही सगळं सहन करायला हवं, असं म्हणून ती जोरात ओरडते आणि म्हणते की मला हे सगळं कलानी करायला लावलं. आणि हे ऐकून मात्र आता आबांना खूप मोठा धक्का बसतो. कला बाळा तू, असं म्हणून ते जोरात ओरडतात. दुसरीकडे लगेचच तिचे बाबाही नैनाच्या अंगावर धावतात, तुला काय कळतंय का तू काय बोलते आहे ते? आणि आता सगळेजण नैनाला दोष देऊ लागतात. तेवढ्यात मात्र कलाही म्हणते, ताई तुझं डोकं ठिकाणावर आहे का, तू काय बोलते आहे? तेव्हा नैना म्हणते, मला सगळं कळतं आहे, आणि तूच मला हे करायला सांगितलं होतं ना, तुझाच प्लॅन होता ना हा, असं म्हणून आता ती सगळ्यांसमोर तिचा अपमान करू लागते आणि सगळ्या गोष्टीचा दोष मात्र आता ती कलाला देऊ लागते. परंतु आता कला यावेळीला तिचं कुठल्याही म्हणणं ऐकून घेत नाही आणि तिची साथ देत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र नैना ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते, सतत कलावर आरोप करत असते. म्हणून कला सनकन तिच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, ताई म्हणून तुझी लाज वाटते आणि बाई म्हणून सुद्धा, पण कुठलेही खोटे आरोप ही कला सहन करून घेणार नाही. तरीसुद्धा मात्र आता सरोज ऐकायला तयार नसते आणि कला आणि नैनाचा हात धरून आता ती घराबाहेर काढणारच असते आणि बोलते की या अशा खऱ्यांच्या दोन्ही खोट्या मुलींना आमच्या घरामध्ये जागा नाही, असं म्हणून त्या दोघींचा हात धरून ती बाहेर त्यांना ओढतच नेत असते. इतक्यात मात्र अद्वैतमध्ये पडतो आणि अद्वैत सरोजला थांब म्हणून सांगतो. त्यानंतर सरोज त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. आता मात्र अद्वैत म्हणू लागतो, मला पूर्ण खात्री आहे की यामध्ये खरेनी काहीच केलेलं नाही, ती निर्दोष आहे, या गोष्टीची मला खात्री आहे. आणि आता अद्वैत मात्र कलाची बाजू घेऊन कलाला सगळ्यांसमोर निर्दोष सिद्ध करतो आणि आता सरोज मात्र अद्वैतकडे रागानेच बघत बसते. इकडे मात्र नैनाला घर सोडावं लागतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.